कला शिक्षक मदगोंडा बिराजदार यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न. बोरामणी येथील S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयातील ज्येष्ठ कला शिक्षक मदगोंडा बिराजदार यांचा संस्था व प्रशालेतील एकोणचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास श्री ब्रह्ममठ होटगी संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शशिकांत रामपुरे, केंद्रप्रमुख शिंदे, मुख्याध्यापक महांतप्पा अतनुरे, पर्यवेक्षक शिवानंद बिराजदार, मुख्याध्यापिका माधुरी पाटू, बोरामणीचे सरपंच राज साळुंके यांच्यासह बोरामणी गावातील मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करून गुरुवंदना सादर केली. मदगोंडा बिराजदार यांच्या सेवेची सुरुवात व समारोप हा एकोणचाळीस वर्षाचा सेवाकाळ बोरामणी गावातच झाला. यामुळेच आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कारमूर्ती कला शिक्षक मदगोंडा बिराजदार यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच प्राध्यापक डॉक्टर राज साळुंके, पर्यवेक्षक शिवानंद बिराजदार, केंद्र प्रमुख दत्तात्रय शिंदे, प्राध्यापक बसवेश्वर स्वामी, मुख्याध्यापक अतनुरे, संस्थेचे संचालक शशिकांत रामपुरे, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी यांनी मदगोंडा बिराजदार यांच्या विविध कार्याचा गौरव करत पुढील यशस्वी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमा जिंदे यांनी केले.